तो नेहमी त्याच्या वडिलांसोबत एकच प्रश्न विचारत होता, पप्पा एक माणसाची नॉमिनल हाईट किती असते? मी 15-20 फुटाच्या आसपासचा एक माणूस बघितला जो झाडापेक्षा पण लांब असायचा. त्याला मुलाला हलवतात आहे, आवाज देतात, मुलगा ऐकण्यास तयारच नाही. अक्षरशः त्याच्या कानाखाली मारली तरी तो मुलगा हलायला तयार नाही जागेवर. झाडावर चढून सुसाईड केलं. मी माझा स्वतःहून जीव संपवून घेतलाय. नॉमिनल दिसताना तो माणूस 5 फुटाचा दिसत होता, पण जशी त्याची हाईट वाढत गेली, 18 फुटाचं झाड होतं, त्या झाडापेक्षा जास्त त्याची हाईट वाढत.
हं,
त्या माणसाचं तोंड असं चिपकून गेलं की त्यांना असं वाटलं की ते आपण शिवून घेतलं, टाके लावून डायरेक्ट शिवून घेतलं असं झालेलं त्यांचं.
हं, हं.
टाके मारले डायरेक्ट तोंडावर.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
आकाश ठाकरे.
आकाश ठाकरे.
ठाकरे.
आपण मूळचे कुठले सर?
विदर्भ, अकोला.
विदर्भ, अकोला. अच्छा. आपण कसा सर संपर्क केला आपल्याला?
मी तुमचा यूट्यूबवर व्हिडिओ पाहिलेला.
YouTubeवर व्हिडिओ बघितला.
माझ्यासोबत जे इन्सिडेंट घडण्यात आलेले आहेत, विचार केला ते तुमच्यासोबत एक शेअर करू, त्यामुळे तुमच्या टीमसोबत मी संपर्क केला.
हं, हं. अच्छा. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना घडली होती सर आपली?
घटना अशी आहे की ज्या स्थळी मी पहिले राहत होतो, अकोले की घटना आहे,
हं. हं, हं. <clears throat>
तिथे एक फॅमिली राहत होती. त्यांचा एक मुलगा होता 5 वर्षाचा.
हं.
तो नेहमी त्याच्या वडिलांसोबत एकच प्रश्न विचारत होता, पप्पा एक माणसाची नॉमिनल हाईट किती असते? तर व्यावहारिक शब्द आहे की कोणतेही वडील त्या मुलाला त्याच्या घरच्यांना सांगतील 7 फूट किंवा 8 फूट भरपूर झाली.
हं. हं.
आता महाराष्ट्रात आपल्या इंडियामध्ये जर बघायला गेलं तर नॉमिनल हाईट आपल्याकडे 6, 6.5 भरपूर झाली.
हं.
तो मुलगा त्यांच्या वडिलांना बोलायचा की नाही, मी 15-20 फुटाच्या आसपासचा एक माणूस बघितला जो झाडापेक्षा पण लांब असायचा, झाडापेक्षा पण लांब आहे.
अच्छा. हं, हं.
तिचे वडील लहान मुलगा आहे, शेवटी मस्ती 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 घेतच गेले.
हं.
शेवटी एक दिवशी असं झालं की त्याचे वडील बघत बसले की अरे हा बघतोय काय. 2-3 वेळेस त्याच्या वडिलांनी त्यांना नोटीस केलं, पण ते मुलाला काही समजूनच आलं नाही. तो त्या माणसाकडं तिकडं बघतच राहायचा त्या झाडाकडं, आणि अर्धा तास कमीत कमी त्या झाडाकडं बघायचा रोज. आणि स्पेशली ज्या दिवशी अमावस्या पौर्णिमा ज्यावेळेस असायची त्यावेळेस तो मुलगा रात्रीचे परफेक्ट 12 वाजले की 12 वाजता त्या खिडकीतून टक लावून बघत बसायचा की तिथे काही आहे, त्याला काही दिसून यायचं.
त्या झाडावर.
रात्रीचे परफेक्ट 12 वाजले आणि स्पेशली सॅटर्डे आणि अमावस्या आणि पौर्णिमा जर असेल त्यावेळेस असा बघायचा की बस काय आहे ना काय नाही. एक दिवशी असंच झालं, अमावस्येचीच गोष्ट आहे, मुलगा बघत बसलेला बाहेर. त्याच्या वडिलांना वाटलं काय बघतोय काय नाही.
त्यांनी विचार केला की आपण पण बघू. 15 मिनिटं झाले, तो खिडकीच्या बाजूला निघायलाच तयार नव्हता. त्याच्या वडिलांनी गेले की मी पण बघू काय आहे, काय नाही, काय बघतोय मुलगा.
हं.
त्याला मुलाला हलवतात आहे, आवाज देतात आहे, मुलगा ऐकण्यास तयारच नाही,
एकदम टक लावून बसलाय.
टक लावून बसलाय की मी बघतोय तर मला कोणी डिस्टर्ब नाही केलं पाहिजे.
अच्छा, गुंगलाय पूर्ण.
पूर्ण गुंगलाय. त्याचे वडील त्याला हलवतात आहे, अक्षरशः त्याच्या कानाखाली मारली तरी तो मुलगा हलायला तयार नाही जागेवरून. त्याचे वडील बघत बसले, पण त्याच्या वडिलांना काहीच नव्हतं दिसत, अक्षरशः काहीच नव्हतं दिसत. त्याच्या वडिलांना पण बघता बघता 15 मिनिटं झाले. 15 मिनिटानंतर ना त्याच्या वडिलांना एक छोटीशी झलक दिसली, एक बोलतात ना सावलीसारखं,
हं, हं. हं, हं, हं.
चकवा दाखवण्यासारखं त्याच्या वडिलांना ती झलक दिसली. ते त्याचे वडील घाबरले, पण मुलगा जो का तो त्या जागेवर उभा आहे.
तसंच गुंगल्यासारखं.
परफेक्ट 12:30च्या आसपासचा काय टाईम झाला असेल. त्यावेळेस त्याची मम्मी ज्यावेळेस उठली त्यावेळेस बघते तर त्याचे वडील खाली, त्यांना होशच नाही की काय झालं काय नाही, बेशुद्ध पडले आणि मुलगा टकलावून बघतोय.
हां, हां. बेशुद्ध पडलेला. मुलगा तसाच.
12:35 झाले. 12:35 झाल्याच्या नंतर ना त्या मुलाने ती खिडकी सोडली बरोबर, स्वतःहून त्या खिडकीचा कुंडी लावली.
हं.
12:35 झाले, कुंडी लावली, तो मुलगा आला. त्याचे वडील नंतर उठले. त्याचे वडील फुल घाबरले. त्यांच्या वाईफने बघितलं की पूर्ण अंग वगैरे तापलेलं आहे, असं काही समजूनच नाही.
हं, हं.
एक बोलतात ना की माणसाला एक असा काय आपण बघितलं किंवा ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर कसं माणसाचे असते की काय झालं काय नाही, आपण 10-15 मिनटं शुद्धीतच नसतो एकदम.
अच्छा. हां. शॉक लागतो.
तसंच त्यांना शॉक लागला.
हं, हं.
शॉक लागला, रात्रभरात त्यांना फुल ताप वगैरे. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
अच्छा.
2 ते 3 दिवसात ते क्लिअर झाले आणि त्यांनी ती रूमच सोडून टाकली.
रूम सोडूनच दिली.
स्वतःची रूम असून सुद्धा ती रूमच सोडून टाकली.
अच्छा.
त्यानंतर ना हा इन्सिडेंट आमच्या आजूबाजूला राहणाऱ्यांच्या लोकांच्या कानात आला, तिथं एक हॉन्टेड हे म्हणून, पण प्लेस त्याचं घर हॉन्टेड नव्हतं.
हां, हां. हं, हं.
बघायला गेलं तर तिथे एक झाड आहे, झाडात प्रॉब्लेम.
ते झाडात प्रॉब्लेम आहे. अच्छा.
बेसिकली त्या झाडाला 2-3 वेळेस कट सुद्धा केलं, पण ते कट झाल्याच्या नंतर सुद्धा ते एक बोलतात ना की झाडाची एक मूळ जरी दांडी जरी असेल ना तिथे, तरी पण ते त्याच्यामधून लोकांना दिसण्यात यायचे.
हं, हं.
तिथे समजून नव्हतं येत की काय आहे, काय नाही, समजूनच नव्हतं येत. 2 ते 3 वर्ष त्या रूममध्ये कोणच राहायला आलं नाही. ॲक्च्युली हां, पडीत पडली.
पडीकच पडलेली. हं.
ॲक्च्युली बघायला गेलं तर रूमचा दोष नव्हताच, दोष होता तो झाडाचा.
रूमचं. पण लोकं घाबरायचे रूममध्ये.
लोक घाबरायचे की ह्या रूममध्ये असं झालंय तर ते हे झालंय.
हं.
तर एक बाजू असंच बोलण्या बोलण्यामधून आलं की त्या झाडाची जी आहे आपली स्वतः सोय कथा आहे.
की त्या झाडामध्ये एक त्या बाजूलाच एक फॅमिली राहायची, म्हणजे एक झोपडीमध्येच असे बनवून राहायचे.
हं, हं.
भरपूर पूर्वीची गोष्ट. झोपडीमध्ये राहणारे होते, आजी आजोबा राहायचे, त्यांच्यासोबत एक मुलगा राहायचा. वनवासी होते बेसिकली, त्यांचं कोणीच नव्हतं, फॅमिली नव्हतीच.
हं. हं.
तो मुलाने खेळता खेळता एक दिवशी ते असंच झाडावर चढून सुसाईड केली
अचानकच.
अचानक. कारण 3-4 दिवस झाले त्यांना खायला काही भेटलंच नव्हतं. ते दोघं पण शोधण्यात निघाले खाण्याच्या, आणि मुलगा झाडावर बसलेला, झाडावर बसल्या बसल्याच त्याची सुसाईड झाली. हे एक झालं. ते नंतर ना आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की बाबा हा इन्सिडेंट भरपूर पूर्वीचा आहे.
हं.
तो इन्सिडेंट त्यावेळेस झाला जेव्हा त्या रूममध्ये दुसरे 3 वर्षानंतर ना राहण्यासाठी आले, त्यांना कधी कधी भास होत होता, खास करून त्यांच्या हसबंडला.
ही नवीन फॅमिली आली का आता?
नवीन फॅमिली राहायला आली त्यावेळेस.
ते पूर्वी जे वारलेले ते गेलेले निघून.
ते ज्या त्यांच्या मुलांच्या वेळेस त्यांनी बघितली, एक छोटीशी झलक बघितली, बस त्यांनी 3-4 दिवसात त्यांची जशी बॉडी थोडीफार रिकवर झाली, त्यांनी रूम सोडून दिली.
हं.
त्यांच्या वाईफकडनं जे आम्हाला माहिती पडली गोष्ट, बस तीच.
हं.
आणि त्याचा मुलगा जो आहे तो हरवेळेस जेव्हा कधी आमच्या घरात यायचा किंवा कुठं, तर आम्हाला बोलायचं की दादा मी अशी अशी बॉडी बघितलेली, मी अशी अशी हाईट बघितलेली, की झाडापेक्षा जास्त हाईट असणारा माणूस बघितलाय मी, उंची असायची माझ्या समोर आहे, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
हं. एवढी उंची त्या माणसाची. पण तो लहान असल्याने कोण त्याला.
ना कोणी विश्वास घेण्यालायकच नव्हतं. म्हणजे कोणीही जरी बघितलं तर लहान मुलगा यार खेळतोय, मस्ती करतोय, बस त्यामध्येच मस्ती मजाकमध्येच राहत होतो.
हं.
जेव्हा दुसरी फॅमिली आली राहण्यासाठी, 1-1.5 महिना त्यांच्यासोबत एकदम सुखरूपपणे चालत होता, ते एकदम सुखरूपपणे राहत होते, त्यांना काहीच हेच नव्हतं.
हं.
पूर्वी आपले बाथरूम वगैरे बाहेरच करायला लागायचे, पूर्वी तर काही व्यवस्था नव्हती संडास वगैरेची, हो मग घरामध्ये संडास असायच्या, बाहेरची सोय असायची.
हां. बाहेरच.
एक दिवशी ते माणसाचं वजन पण मी मानावं लागेल की 80 किलोचा माणूस रात्रीच्या वेळेस ते लघवीसाठी बाहेर गेले.
हं. हे कोण आहेत आता हे जे व्यक्ती आहे?
दुसरी नवीन फॅमिली आलेली ना,
त्या घरामध्ये दुसरी नवीन फॅमिली आली, त्यातली व्यक्ती आहे ही.
नवीन फॅमिली आली ती, त्यातली व्यक्ती ते बघण्यासाठी गेले, लघवी करण्यासाठी बाहेर गेले.
हं. हं.
रात्रीच्या अमावस्या होती, रात्री 12च्या आसपास गेले.
बाहेर गेले. हां. हं.
बघता ते त्यांच्या समोर एक माणूस आहे. त्यांनी आवाज दिला त्यांना एक नॉमिनली, कोण आहे बाबा, काय पाहिजे तुला, एवढ्या रात्रीच्या तू झाडाच्या इथं काय करतो?
हां, हां. तू काय भटकतोय तिथे?
नवीन फॅमिली असल्यामुळे त्यांना काय याचा अनुभव नव्हता की त्या जागेवर काय आहे काय नाही. त्यांनी लघवी करताना एक त्यांना आवाज दिली, कोण आहे रे बाबा तू, इकडे आहे, इकडे आहे.
हं. हं.
भरपूर वेळेस आवाज दिली, तो माणूस काय ऐकतच नव्हता.
हं.
शेवटी ते एक त्यांची गेले ते, तो माणूस थोडा थोडा पाठीमागं जात जात गेला.
हं, हं.
पहिल्या दिवशी गेला, त्यांना वाटलं काय मस्तीच आहे, सोड, कोणतरी माणूस असेल म्हणून त्यांनी काय एवढं सिरियसली घेतलं नाही.
हं. कोण पिऊन पिऊन आला असेल तिथे.
हां, सिरियसली घेतली नाही. 1-2 महिन्याच्या नंतर ना जेव्हा सेकंड अमावस्या आली, 2 ते 3 वेळेस त्यांच्यासोबत तो भास झाला. पण एक माणूस असल्यामुळे त्यांनी एक असं समजलं की कोणता तरी माणूस असेल, पित असेल, रात्रीच्या जात असेल.
हां.
त्यांना असंच वाटलं, त्यांनी सोडून दिली ती गोष्ट.
बेवडा वगैरे. हां, हां.
एक दिवशी अमावस्याच्या दिवशी अशी घटना घडली की ते 12 वाजून 2 मिनिटाच्या तकरीबन असेल, ते लघवी करण्यासाठी बाहेर गेले.
परत एकदा.
हा, अमावस्याच्या दिवशी दुसऱ्या वेळेस
अच्छा. दुसऱ्या वेळेस. हां, हां.
अमावस्याला ते बाहेर गेले लघवी करण्यासाठी. त्यांनी बघितलं सेम तोच दृश्य, तो माणूस तिथं उभा आहे झाडाच्या इथे.
अच्छा.
ह्यावेळेस पण त्यांनी परत त्याला आवाज दिला.
तो माणूस म्हणजे नेमका अशा अमावस्या वगैरे अशा रात्रीच यायचा.
अमावस्या पौर्णिमा त्याच टायमाला यायचा आणि परफेक्ट त्याचा टायमिंग असायचा, फिक्स झालेला टायमिंग.
त्या टायमालाच यायचा. एक ठराविक वेळ असते.
12 वाजून 2 मिनिटांनी तो लोकांना दिसायला चालू व्हायचा.
हं.
ते 12 वाजून 35 मिनिटापर्यंतच दिसायचा. ते 28 मिनिटाचाच एक गॅप असायचा त्याचा. 28 मिनिटामध्येच तो दिसायचा. 28 मिनिटं झाले, जसे 12:31 झाले, तो माणूस गायब होऊन जायचा.
हं.
म्हणजे दिसण्यात आला तर फक्त तोच पार्ट 28 मिनिटातच, आणि तो पण ठराविक लोकांना, जो एक त्याच्या मनोबळात घुसला बस त्याच लोकांना तो दिसण्यात यायचा. असंच नाही की हर वेळेस कोणीही आलेलं आहे, कोणी कोणालाही गेला, कोणालाही दिसला, असं काहीच नव्हतं. एक ठराविक माणूस, तो एक माणूस पकडूनच ठेवायचा की त्याच माणसाला धरलं की बस त्यालाच धरून राहायचं. हे लघवीला गेले. लघवीला गेल्यानंतर ना यांचं असं झालं, बघितलं त्यांनी, ह्यावेळेस त्यांनी शिवी देऊन त्याच्याशी उपचार केले. कारण हर वेळेस झाले ते बघतात त्याला, 7-8 3-4 वेळेस बघितले, त्यानंतर ना माणूस एक आपला होतो.
हां.
त्यांनी शिवी देऊन त्याच्यासोबत उपचार केले. कोण आहे, काय आहे तुझं इथं?
काय येतोय तू रात्री?
त्यांना वाटलं की यार रात्रीच्या चोर बीर असेल, त्यामुळे त्यांनी, किंवा दारू बिरू दारुड्या असेल, त्यावेळेस त्यांनी मग ते शिवी देऊन उपयोग केला त्या शब्दाचा की
हं. ॲक्चुअली तो माणूस नेमका कुठून यायचा? कुठे गायब होतो? काय कल्पना?
तो माणूस ॲक्च्युली ती एक आत्मा होती. त्या झाडावर ज्या मुलांनी पहिले जीव घेतलेला, उपाशी पोटी जीव घेतलेल्या माणसांची त्याची ती आत्मा होती.
हां, हां. अच्छा.
ती कितीही काही केलं तरी ती कोणाला दिसून नव्हती येत. म्हणजे त्याचा असं असायचं की तो त्या लोकांनाच टार्गेट करायचा की त्याला वाटायचं की हा बाबा मी माझं याच्यामुळं मरण झालंय.
काही त्याच्यात मनात एक असतं ना की माणसाच्या मनात आपण नाही यार यांनीच माझ्यासोबत हा कांड केलाय, यांनीच माझ्यासोबत मारहाण केले, नाहीतर यांनी माझ्यासोबत दुश्मनी काढली असेल.
हां, हां.
एक त्याला तर असं वाटायचं की त्या घरात जे राहणारे आहेत त्यांच्यामुळेच मी उपाशी मेलोय, मला पहिलेच पूर्वी जेवण वगैरे काही भेटलं नाही, मी त्यामुळेच मेलोय, मी माझा स्वतःहून जीव संपवून घेतलाय, असं त्याच्या मनात ती भावना असत.
अच्छा. हां. अच्छा.
यावेळेस जेव्हा त्यांनी लघवी करताना त्याच्याशी शिवीगाळ केली, त्याला बघितलं, त्याला आवाज दिला आणि जेव्हा यांनी स्पेशली एक अशी शिवी दिली की जी द्यायला नको माणसाला,
हं. हं, हं. काहीतरी वेगळंच बोलले. हां.
वेगळेच बोलले ते बोलले.
हं.
त्यानंतर ना तो त्या माणसाचं हाईट अशी वाढत गेली. नॉमिनल दिसताना तो माणूस 5 फुटाचा दिसत होता, पण जशी त्याची हाईट वाढत गेली, 18 फुटाचं झाड होतं, त्या झाडापेक्षा जास्त त्याची हाईट वाढत गेली, एवढी हाईट वाढली, हाईट वाढली.
हं, हं. एवढी हाईट वाढली.
बघतच बसले, बघतच बसले. त्या माणसाचं तोंड असं चिपकून गेलं की त्यांना असं वाटलं की ते आपण शिवून घेतलं, टाके लावून डायरेक्ट शिवून घेतलं असं झालेलं त्यांचं तोंड.
हं, हं.
टाके मारले डायरेक्ट तोंडावर. त्यांनी 10 मिनिटं बघितलं तकरीबन त्या माणसाला असंच घोरताना. 10 मिनिटानंतर ना ते डायरेक्ट खालती पडले, बेशुद्ध झाले.
हं. बेशुद्ध झाले ते पण. हे <clears throat> हं, हं.
त्यांची wife आली बाहेर. त्यांची वाईफ बघायला, ऑब्व्हियसली जी गोष्ट आहे, कोणी 10-15 मिनिटं बाहेर जर असं लघवीसाठी गेलंय कोणालाही होईल. त्यांची वाईफ बाहेर आली बघण्यासाठी काय करतात ते काय नाही, आणि शिवी दिली ते त्यांच्या पण कानात ऐकू गेली.
हां. की एवढा टाईम काय करतात बाहेर? की काय भांडणं वगैरे झाले की काय?
हा, ते बाहेर आले त्यावेळेस त्यांनी बघितलं की समोर त्यांना दिसण्यात आला माणूस, पण तो त्यांच्याकडे तोंड करून पाठीमागं पाठ करून त्यांच्या पुढे चाललेला.
त्यांच्या वाईफला.
आणि जसा जसा तो पुढे जात होता तशी तशी त्याची हाईट कमी होत होती.
हां. आणि हे ते वाईफ त्याची बघत होती.
बघत बसली, त्यांनी स्वतः बघितलं, त्यांनी बघितलं त्यांचा नवरा उठत नाहीये आणि त्यांचं लक्ष अचानक तिकडे गेलं.
जे हां, हां, हां.
लक्ष गेल्याच्या नंतर ते बघतात की त्या माणसाची हाईट कमी होते आणि तो तसा चाललाय ऍक्च्युअल मध्ये, कारण डोकं, हात वगैरे पाय कमी होते.
हं, हं. हां, हां.
तो त्यांनी स्वतः बघितलं, 10 त्यांना स्वतः दिसण्यात आलं.
हं.
त्या माणसाने मोजून बोलतात 10 ते 12 पावले चाललेला. 12 पावलांमध्ये तो माणूस डायरेक्ट अदृश्य झाला, गायबच.
गायबच झाला तिथून.
त्यानंतर कोणाला दिसणार. हे बेशुद्ध झाली, लेडीज सुद्धा बेशुद्ध झाली.
हां. ते बघून.
बघून शेवटी त्यांचा मुलगा होता, तो मुलगा पण 13-14 वर्षाचा होता. तो काय झालं काय झालं काय झालं या, कारण ह्या बाईनी, त्यांच्या वाईफनी एवढ्या जोरात आवाज मारली, त्यांचा मुलगा सुद्धा उठला, तो पण आला बाहेर बघायला की काय झालं काय झालं, बघायचंय की अचानक कसं काय हे.
आला तो बाहेर बघण्यासाठी, बघतोय तर त्याची आई पण बेशुद्ध आणि वडील सुद्धा बेशुद्ध.
तो पण घाबरला असेल.
तो नाही, त्याला दिसण्यातच नाही आली.
नाही, पण ते आई-वडील बेशुद्ध पडलेत.
आई वडील बघून तो घाबरला. त्यांनी घरातून पाणी आणलं, आईच्या तोंडावर टाकलं, वडिलांच्या तोंडावर टाकलं.
हं, हं.
वडील उठतच नाही.
हं.
वडील एकदम म्हणजे समजून घ्या कोमामध्ये गेल्यासारखी स्टेज झाली.
निश्चितच ते बघितलंय तर.
कारण त्यांनी माणसाला असं वाढताना बघितलंय, 5 फुटापासून तो 18-19 फुटाचा माणूस होताना त्यांनी बघितलं.
हां.
तो वाढताना बघितलं तर त्यांचं एकदम शॉकमध्येच, आणि त्यांचं तोंड सुद्धा बंद झालं, ते बोलता सुद्धा नव्हते.
बरोबर.
त्यांची आई उठली, त्याची आई उठली, त्याच्या आईनी आजूबाजूच्या लोकांच्या नंबरवरनं फोन लावले.
हं. हं, हं.
फोन लावले त्यावेळेस एक ॲम्ब्युलन्स आली दरवाजामध्ये. तेव्हा त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. त्या माणसाच्या बॉडीचा टेम्परेचर 105 डिग्री होता, ताप 105 डिग्री.
त्यांना ताप भरलेला.
आणि ह्या बाईने ज्यांनी बघितलेलं त्यांना 102 103 ताप होता. पण तरी ती बाई एक जागेवर स्टेबल होती,
ते तर पार गेले होते.
ते काहीच बोलण्याच्याच याच्यात नव्हते राहिले.
पूर्ण. हां.
आणि त्यांचं वजन पण मी सांगतो तुम्हाला, 80-85 किलोच्या आसपास वजन होतं त्यांचं.
धडधाकट होते.
धडधाकट माणूस, की म्हणजे एक कोणी जर समोर आलं तर एका मुक्क्यामध्ये त्याचा हे होईल.
हं, हं.
पण 12 तासातच जेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, 12 तासानंतर त्यांची अशी हालत.
हं, हं.
डॉक्टरांनी भरपूर काही उपाय केले रात्रभरात, त्यांचे डोळे उघडण्यात आले, पण हात आणि पाय हलतच नव्हते, स्तब्धपणे.
हं. हं, हं. हं. स्तब्ध पडलेले.
ते डोळ्यांनी आणि मान हलते तर त्या मानाच्या प्रमाणे ते इशारे करून सांगत होते, डोळ्यांनी इशारे करून सांगत होते, पण त्यांना तोंडातून काय बोलता येत नव्हतं.
हं. वाचा बंद झाली होती.
वाचक बंद झाली पूर्ण आणि तोंड त्यांचं खुलतच नव्हतं,
जसं फेविकॉल वगैरे लावल्यासारखं.
शिवूनच टाकेच मारल्यासारखं झालेलं त्यांच्या तोंड. कोणी असं की टाके कारण निशानसारखे दिसत पण होते, निशान पडले की ते टाके मारण्यासारखं झालं.
अच्छा, निशाण पडलेले. हं.
डॉक्टरांनी भरपूर उपाय केला पण नाही, ते समजून ना आलं डॉक्टरांना काय की झालं काय, कसं काय झालं.
की हे कसं पडलं म्हणजे? हां.
आणि झालं ते डॉक्टरांनी शेवटी त्यांना सलाईन वगैरे दिली, त्यांचा हात वगैरे हलणं सगळं पॅरालाइज झाल्यासारखाच झाला एक माणूस, की त्यांना काहीच समजून नव्हते, काहीच नाही काहीच नाही.
हं. पॅरालाइज झाले पूर्ण. हां.
बसले ते, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. 12 तासानंतर ज्यावेळेस आम्ही आजूबाजूवाले बघायला गेलो आम्ही, त्यावेळेस की आम्हाला समजून आलं की त्या माणसाचं वजन आम्ही 12 तासा अगोदर म्हणजे समजून घ्या एक 13-14 पण 14 घंट्या अगोदर ज्या माणसाला आम्ही बघितलं, 80-85 किलोचा धडधाकड दिसणारा माणूस एक 12 तासाच्या आतमध्येच हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या दिवशी आम्ही 12-12:30च्या आसपास बघायला गेलो असेल,
हं. हं, हं. हं, हं.
बघायला आम्ही ज्यावेळेस गेलो की ते त्या माणसाचं शरीर म्हणजे बघायला जर गेलं 55 ते 60च्या आसपास वजन,
एवढं घसरलं होतं.
म्हणजे ऑलमोस्ट 20 ते 25 किलो वजन एक 12 तासामध्ये कमी झालं त्या माणसाचं.
हं, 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 हं.
शरीर एकदम सून, शरीरामध्ये असा जीव नसल्यासारखी गोष्ट झाली
अचानकच बदल झाला ना.
अचानक. म्हणजे एक 12 घंट्याचा बदल एक अशी बघण्याच्या नंतर ना, ज्या कधी कोणी आपण विचार पण नसेल केला की असं काय असू शकतं.
हं,
एक नॉर्मल दिसणारा झाड आहे, पिंपळासारखा झाड दिसतो, पिंपळाचा झाड आहे, आपण काय बोलतो की बाबा झाडच आहे, विषय कधी काढत नाही.
हं. हां.
पण तो एक दिसणारा झाड, त्याच्या पाठीमागची काय कथा आहे काय नाही, आजपासून जे पूर्वी राहणारे लोक आहेत ते कसे होते कसे नाही, कोणी त्या झाडाच्या इथे सुसाईड केली काय केली कोणालाच माहीत नसतो.
हं. इतिहास माहितीच नाही ना कोणाला.
त्या माणसाला जेव्हा हॉस्पिटलमध्ये बघण्यात आलं, आम्ही बघितलं, आम्ही स्वतः शॉक होतो की त्या माणसाची हालत काय. त्या बाईचं सुद्धा वजन जेव्हा बघण्यात आलं असेल, त्या बाईचं सुद्धा 10 ते 15 किलोच्या आसपास वजन कमी झालं होतं एका रात्रभरात, 10 किलोच्या आसपास कमीत कमी.
हं.
कारण
मग ते पुढे त्यांचं काय झालं जे व्यक्ती होते?
ते 3 दिवस कंटिन्यू हॉस्पिटलमध्ये होते, कंटिन्यू 3 दिवसात त्यांच्या फॅमिलीने ऑलमोस्ट त्यांना 6 ते 7 लाख रुपये लावलेले हॉस्पिटलमध्ये, 6 ते 7 लाख रुपये.
अच्छा. हं, हं. मग बरे बरे झाले का मग?
नाही,
मग?
ज्यावेळेस ते मेले ना त्यावेळेस त्यांचं वजन करण्यात आलेलं 35 किलो वजन होतं त्यांचं तिसऱ्या दिवशी.
लयच ढासळलं हो वजन.
3 दिवसामध्ये त्यांचा ऑलमोस्ट समजून घ्या, सांगतो तुम्हाला, 56 घंट्यामध्ये 35 किलो वजन झालं त्या माणसाचं. डायरेक्ट 50 किलो वजन कमी, 85 किलोचा माणूस 50 किलोवर आला, 35 किलोवर त्यांची डेथ झाली हॉस्पिटलमध्ये.
तब
त्यांच्या वाईफने आमच्यासोबत हा इन्सिडेंट ऑलमोस्ट 1 महिन्यापर्यंत त्यांनी कोणालाच काय सांगितलं, भीती.
हं. भीतीपोटी.
1 महिन्यानंतर ना असं झालं की त्यांनी फॅमिलीतले गेले सगळे विचारपूस करायला, चहा पाण्यासाठी जातात, गेले.
हं, हं.
त्यावेळेस त्यांना असं माहिती झालं की ह्या झाडाच्या इथे एक अशी सावली आहे जी दिसण्यात येते, ती प्रेत आहे बेसिकली.
हं, हं, हं.
त्यांनी पण बघितलं की त्या माणसाची हाईट, त्या मावशींनी जे बघितलं त्यांनी ते रिअलिटीमध्ये सांगितलं सगळ्यांना की मी असा असा एक माणूस बघितलाय की ज्याची हाईट ऑलमोस्ट 17 ते 18 फूट होती आणि ती कमी कमी होत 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 12 पावलांमध्ये तो माणूस गायब झाला आणि त्याच्या नाही पायाचे निशाण ना काही ना काही.
हां. हं.
10 ते 12 वर्षानंतर त्यांची डेथ झालेली आहे.
अच्छा.
तर त्यांची मुलं आहेत, पण त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट नाही आपला सध्यांच्या तरी.
आणि ते घर आता ज्या घरात हे ते राहायचे पहिले?
ते घराच्या जागी आता बिल्डिंग
बिल्डिंग आली.
कन्स्ट्रक्शन आणि ती जी जागा होती झाडाची, ती जागा सगळी रिकामी करण्यात आलेली आणि त्या झाडाच्या जागी अजून तो झाड आहे, बट त्याच्यावर ते तांत्रिक उपाय करण्यात आलेले आहेत.
हं.
म्हणून तो झाड चारू साईडून बंद करणं तसंच ठेवण्यात आलेलं आहे.